झोका खेळण्याचा मोह एका विवाहित तरुणीच्या जीवावर बेतला. ही दुर्घटना मार्कंडेय उद्यानात घडली. आईच्या जाण्यानं मात्र तिची दोन मुलं अनाथ झाली.
मुलाच्या वाढदिवसासाठी भावासोबत कपडे आणून घराकडे जाताना उद्यानात झोका खेळताना पडल्यानं महिलेचा मृत्यू झाला. आयेशा रफिक नदाफ, वय 26, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर असं त्या मृत महिलेचं नाव आहे. ही घटना रविवारी दुपारी 4च्या सुमारास मार्कंडे उद्यानात घडली. आयेशा यांच्या मुलाचा वाढदिवस होता. यासाठी त्या भावासोबत कपडे आणण्यासाठी बाजारात जात होत्या. घरी जाताना मार्कंडे उद्यानात झोका खेळण्याचा मोह झाला. त्यामुळं त्या झोका खेळण्यासाठी जाऊ असं भावाला म्हणाल्या. भावानं विरोध केला, पण तरीही आयेशा या तिथं झोका खेळायला गेल्या. तेव्हा झोका खेळताना तोल जाऊन त्या डोक्यावरच पडल्या. लगेचच त्यांचा भाऊ आणि तेथील उपस्थितांनी मदतीसाठी त्यांच्याकडे धाव घेतली, पण त्यांची हालचाल जाणवली नाही. यामुळं लगेचच छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. आयेशा यांच्या पतीचं निधन झाल्यानं त्या दोन मुलांसोबत माहेरीच राहतात. आई धुण्या भांड्याच्या कामासाठी जाते, तर भाऊही कामाला जातो. यामुळं आयेशा याही धुण्या भांड्याचं काम करत होत्या. त्यांच्या जाण्यामुळं दोन्ही मुलं अनाथ झाल्यानं नागरिकांमधून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.